yawal येथील पंचायत समितीच्या समोर टेंभीकुरण येथील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासंदर्भात निळे निशाण सामाजिक संघटनेकडून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या गावातील दलित व आदिवासी नागरिकांना सेवा सुविधा मिळाव्या अशी आंदोलकांची मागणी आहे. सदर धरणे आंदोलन गुरुवार दिनांक 3 october रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होते. 2 दिवसात आंदोलकांची दखल घेतली नाही तर 5 october पासून या धरणे आंदोलनाचे रूपांतर आमरण उपोषणात केले जाईल असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. yawal येथील पंचायत समितीच्या समोर गुरुवारी निळे निशाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर, तालुका अध्यक्ष विलास तायडे यांच्या नेतृत्वात भालशिव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या टेंभीकुरण या गावातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या गावात दलित आणि आदिवासी समाज बांधव राहतात, मात्र त्यांच्या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तसेच येत्या 2 दिवसात या आंदोलकांना समाधानकारक उत्तर मिळाले नाही तर दिनांक 5 october 2024 पासून या धरणे आंदोलनाचे रूपांतर आमरण उपोषणात केले जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
आज दिनांक 3 october 2024 रोजी yawal तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयासमोर निळे निशाण संघटनेच्या वतीने टेंभीकुरण या गावातील सर्व महिला आणि पुरुष या ठिकाणी बेमुदत ही आंदोलनाला बसलेले आहेत. आताच थोड्या वेळापूर्वी आमच्या गट विकास अधिकारी मंजुश्री गायकवाड या इथून गेल्या, परंतु त्यांना जे आंदोलन करते त्यांना आंदोलन करताना विचारपूस करणं सुद्धा गरजेचं वाटलेलं नाही आहे. तसंच टेंभीकुरण गावातील मंडळी ज्या उद्देशाने या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, ते सर्वात पहिले तर टेंभीकुरण गावाच्या नागरिकांना, दलित आदिवासी समाजाच्या लोकांना या पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी तसेच भालशिव ग्रामपंचायतच्या ज्या ग्रामसेवक आहेत त्यांनी जाणीवपूर्वक आपल्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवून एक जातीय द्वेष भावनेने टेंभीकुरण गावातील दलित आदिवासी समाजाचा वेळोवेळी तिरस्कार केलेला आहे. म्हणून सर्वात प्रथम तर मी या जातीवादी ग्रामसेवक आणि ज्या जातीवादी गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड यांचा या ठिकाणी निषेध करतो आणि तसंच त्या ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि मंजुश्री गायकवाड यांची सुद्धा चौकशी करण्यात यावी. या ठिकाणी ज्या पद्धतीने ग्रामसेवक आणि गटविकास अधिकारी यांनी मनमानी कारभार चालवलेला आहे, दहीगाव सावखेडा या ठिकाणच्या रमाई आवास योजनेची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. टेंभीकुरण गावात रस्त्यांचे काम आतापर्यंत का नाही झाले त्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी आणि ज्या लोकांनी जातीय द्वेष भावनेतून दलित आदिवासी समाजाला आपल्या हक्कापासून वंचित ठेवलं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. या मागणीकरता आज दिनांक 3 october 2024 पासून निळे निशाण संघटनेच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. तसंच दिनांक 5 रोजी, 5 october 2024 रोजी या ठिय्या
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, निळनिशाण सामाजिक संघटनेचा, निळनिशाण सामाजिक संघटनेचा. घरकुलांची चौकशी, अरे घरकुलांची चौकशी, ग्रामसेवकांचे निलंबन, ग्रामसेवकांचे निलंबन, टेंभीकुरणचा रस्ता, टेंभीकुरणचा रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 सप्टेंबर 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.